खरं तर खूप छान योगायोग म्हणा, मुलींनी गर्ल गाईडचा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि एक दूध दुर्ग शक शर्करा योग म्हणा की याच्यामध्ये आज समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनचे नीरा येथले राहुल विलास मोरे आणि सोनम राहुल मोरे या ठिकाणी येऊन आपल्याला आपल्या शाळेमध्ये, शाळेच्या ग्रंथालयामध्ये, या ग्रंथभंडारामध्ये आपल्या पुस्तकांमध्ये संग्रहित होऊन त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर व्हावी यासाठी त्यांनी ही खूप किमतीची पुस्तकं, मौल्यवान पुस्तकं आपल्या शाळेला भेट दिली. त्याबद्दल ह्या श्री व सौ मोरे यांचे मी शाळे शाळेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते.
नमस्ते. मी जास्त वेळ घेणार नाही कारण मुलं उन्हात बसलेत आता. मॅडम, माने मॅडमचे खूप खूप आभार, आम्हाला ही संधी दिली तुम्ही. आणि आता काय झालंय, मुलं जास्त करून मोबाईलमध्येच बघतात, मो मोबाईलमध्येच शिकतात आणि त्यामुळे काय होते, पुस्तकाचं वाचन थोडं कमी झालंय. आता मुलींनी पुस्तकं वाचली पाहिजेत. पुस्तकांमुळे तुम्हाला ज्ञान वाढणार आहे आणि त्यातून तुम्हाला चांगली प्रेरणा मिळणार आहे. मोबाईलमध्ये काय होतं, काय काय वेळेला <coughs> बरेचशा ज्या आपल्या उपयोगाचं पण नाही असं पण येत असतं. त्यापेक्षा तुम्ही पुस्तकं वाचा, पुस्तकांमुळे तुमच्या ज्ञानामध्ये आणखीन भर पडणार आहे. आणि आम्ही त्यासाठी ती पुस्तकं आता ग्रंथालयामध्ये सुपूर्द करतोय आणि तुम्ही त्याचा लाभ घ्यावा आणि त्या संधीचा फायदा करून घ्यावा ही विनंती.
सर्वप्रथम मी सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. मी राहुल विलास मोरे, समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशन संस्थापक. ही संस्था आपली निरेमध्ये कार्य करत आहे. आम्ही वेगवेगळे उपक्रम या संस्थेमार्फत इथे राबवत आहोत. आम्ही अनेक उपक्रम शाळेतसुद्धा मागच्या बरेच वर्ष घेत आलेलो आहोत. त्यापैकी निवडक सांगायचं म्हणलं तर M P S C, U P S C मार्गदर्शन शिबिर आम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी घेण्यात आलं होतं आणि त्याचा खूप चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद, जवळजवळ चारशे मुलांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यांना ते एम पी एस सी काय असतं, यू पी एस सी काय असतं याचं महत्त्व कळालेलं आहे. हे आम्ही जी सुरुवात केली ही या फाउंडेशनच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांपर्यंत कसं आपल्याला पोचता येईल, कसं त्यांना मदत करता येईल यासाठी ह्या फाउंडेशनची स्थापना आम्ही नीरा येथे केली आणि या मार्गातून आम्ही जे जेवढी सेवा करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो आहे. आज जे आम्ही पुस्तकं देण्याचा प्रयत्न करतो, ही पुस्तकं आम्हाला एका एन जी शहाचे जे मेडिकल होतं त्यांचे संदेश शहा जी त्यांची जी पुस्तकं आहेत ही पु त्यांना पुस्तकं वाचण्याचा छंद होता. ते म्हणले तुमच्या संस्थेमार्फत ही पुस्तकं चांगल्या ठिकाणी पोचतील याचा प्रयत्न करा. आणि मला दा जेधेदादांशी बोलल्यानंतर कळालं की आपल्या महाविद्यालयात एक ग्रंथालय आहे. मग यापेक्षा छान अशी जागा नव्हती या पुस्तकांना देण्यासाठी. मग ती पुस्तकं आता आपल्या ग्रंथालयात असतील. त्या पुस्तकांमध्ये I P S I P एसची कशी तयारी करायची, अनेक वेगवेगळे म्हणजे विषय आहेत. असं काही नाही की एक सा सिम्पल विषय, अगदी मोठी लोकंसुद्धा ती पुस्तकं वाचू शकतात. त्याच्यामध्ये अगदी वेगवेगळ्या विषयावरती पुस्तकं आहेत. आणि ही पुस्तकं देण्यामागचा उद्दिष्ट हा आहे की आपल्या नीरा गावामध्ये अशी पुस्तकं उपलब्ध आहेत तर त्याचा लोकांना फायदा व्हावा. आणि आजच्या या जगामध्ये ना अपडेट होणं गरजेचं आहे. तुम्ही लहान मुलं आहात, I I know तुम्ही पुरं सगळीच मुली एवढ्या आज स्काउटचं इथं हे चालू आहे, तर तुम्हाला ते अपडेट होणं गरजेचं आहे. मोबाईलवरती काही अपडेट होत नाही. मो मोबाईलवरती आपण फक्त स्किप करतो, दोन दोन मिनटं वाचतो. पण पुस्तकं जर वाचायचा छंद लागला तर आणखी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशी ही पुस्तकं अवेलेबल आहेत आता आपल्या ग्रंथालयामध्ये. तर आपण या पुस्तकांचा जरूर लाभ घ्यावा, जरूर तुम्ही ग्रंथालयात ही पुस्तकं वाचावीत. याच याच उद्देशाने हा आम्ही आज कार्यक्रम घ्यायचं ठरवलं दादांनी आणि मुख्याध्यापिका मॅडम आपल्या त्यांनी खूप मोठं सहकार्य केलं की त्यांनी हे व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल मी मुख्याध्यापिका मॅडमचा आभारी आहे. या या उपक्रमाला त्यांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल धन्यवाद.
मध्ये तुमच्यासाठी ही पुस्तकं भेट म्हणून देण्यासाठी व्यासपीठावर जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांच्यासाठी आपण स्वागत टाळी देणार आहोत. तुमच्यासमोर या ज्या विद्यार्थिनी उभ्या आहेत त्या तुम्हाला करून दाखवतील, त्या पद्धतीने तुम्ही करायच्या आहेत. ही टाळी देण्यामागचा उद्देश असा आहे की आपल्या प्रांगणामध्ये आज आपण गर्ल गाईडचं शिबिर घेतोय, तर या शिबिरामध्ये म्हणजे गाईडमध्ये अशा पद्धतीच्या टाळ्या वाजवल्या जातात. तर आपण सर्व पाहुण्यांसाठी स्वागत टाळी वाजवायची आहे.
आधी आम्ही करून दाखवू, नंतर तुम्ही आमच्या मागे मागे करा. स्वागत टाळी. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. आता तुम्ही आमच्या मागे करायचे आहे. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. तुम्ही म्हणायचंय, परत घेणार मी. One two one two three one two.
आवाज आला.
मो- मोठ्याने बोला.
One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत. One two one two three one two one two three. स्वागत स्वागत सुस्वागत.
जे आपल्या उपयोगाचं पण नाही असं पण येत असतं. त्यापेक्षा तुम्ही पुस्तकं वाचा, पुस्तकांमुळे तुमच्या ज्ञानामध्ये आणखीन भर पडणार आहे. आणि आम्ही त्यासाठी ती पुस्तकं आता ग्रंथालयामध्ये सुपूर्द करतोय आणि तुम्ही त्याचा लाभ घ्यावा आणि त्या संधीचा फायदा करून घ्यावा ही विनंती.
खैरकर सर, एक फोटो काढा. खैरकर सर.
लीडर, सगळ्यांची लाईन पाहिजे. खूप जास्त अंतर घेऊन थांबू नका, जागा नाहीये मागे.